श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ललिता पंचमीच्या दिवशी प्रत्येक आईने मुलासाठी एक उपाय करायचा आहे. आपल्या मुलाची प्रगती व्हावी, नोकरीमध्ये शिक्षणामध्ये त्याला यश मिळावं यासाठी हा जो उपाय आहे तर तो नक्की करायचा आहे. नवरात्रीमध्ये ललिता पंचमीची येत असते तर वर्षातून फक्त एकदा येणारा हा दिवस आहे, त्यामुळे हा दिवस जो आहे तर तो आपल्याला चुकवायचा नाही. त्याचप्रमाणे नवरात्रीच्या नऊ दिवसांपैकी हा एक खास दिवस मानला जातो. फक्त वर्षातून एकदाच हा जो योग आहे तर तो येत असतो आणि म्हणूनच प्रत्येक आईने मुलासाठी ही गोष्ट करायचीच आहे. तर ही कोणती गोष्ट आहे, कोणता उपाय करायचा आहे हेच आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. ललिता पंचमी ही शारदीय नवरात्र उत्सवातील एक महत्त्वाची तिथी मानली जाते. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला ललिता पंचमी म्हटले जाते. या दिवशी उपांग ललिता व्रत केले जाते. हे एक काम्य व्रत आहे. या दिवशी ललिता देवीची पूजा केली जाते. ललिता देवी या व्रताची मुख्य देवता आहे. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी ललिता भांडा नावाच्या राक्षसाचा वध करण्यासाठी प्रकट झाली होती. हा राक्षस कामदेवाच्या राखेने उत्पन्न झाला होता. या दिवशी भक्त षोडोपचार विधीने ललिता देवीचे पूजन करतात. ललिता देवीसह स्कंदमाता आणि महादेवाची शास्त्रानुसार पूजा केली जाते. या दिवशी व्रत करणे हे अत्यंत फलदायी असते. जीवनामध्ये शांतता व सुखसमृद्धी नांदण्यासाठी पंचमीच्या दिवशी पूजा आराधना केली जाते. त्यामुळे आपल्याला देवीचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. ललिता पंचमी ही सुख प्रदान करणारी मानली जाते. त्यामुळे या दिवशी ललिता देवीची सुद्धा पूजा करायची आहे आणि स्कंद मातेची सुद्धा पूजा करायची आहे. दक्ष राजाकडून अपमान झाल्यावर दक्षपुत्री आपले प्राण त्यागते तेव्हा शिव त्यांचं पार्थिव देह आपल्या खांद्यावर घेऊन चारी दिशेत फिरतात. ही महाविपत्ती बघून भगवान विष्णू चक्राने सतीचा देह विभाजित धारण झाल्यामुळे हिला ललिता नावाने ओळख मिळते. ललिता देवीचं प्रादुर्भाव तेव्हा होतो जेव्हा ब्रह्माद्वारा सोडण्यात आलेल्या चक्रामुळे पाताळ समाप्त होऊ लागतो. ही स्थिती बघून ऋषीमुनी घाबरतात. सर्व ऋषी ललिता देवीची उपासना करतात. त्यांच्या प्रार्थनेला प्रसन्न होऊन देवी प्रकट होते आणि हे विनाशाचे चक्र थांबवते. पुराणात असेही म्हटले आहे की कामदेव भस्म झाल्यावर त्यांच्या भस्मातून एक राक्षसाचा जन्म झाला, ज्याला मारण्यासाठी देवीने शिवाच्या हृदयातून ललिता अवतार घेतला. नवरात्र उत्सवाच्या प्रत्येक दिवसालाच महत्त्व आहे. इच्छिलेले प्राप्त करण्यासाठी ललिता पंचमीची पूजा केली जाते. विवाहित महिला संतती प्राप्तीसाठी देखील हे व्रत करतात. विद्यार्थी जे आहेत तर ते ज्ञानप्राप्तीसाठी हे व्रत करू शकतात. ललिता ही दहा महाविद्यांपैकी एक आहे. ललिता देवीची पूजा केल्यामुळे शक्ती प्रदान होत असते. तर ही जी पूजा आहे तर ती कशी करावी आणि आपल्या मुलांसाठी काय उपाय करावा? तर या दिवशी सकाळी लवकर उठावे. ललिता देवीचा जर फोटो असेल तर तो फोटो जो आहे तर त्याची पूजा करायची आहे किंवा कोणत्याही देवीच्या फोटोची पूजा करायची आहे. गंध, अक्षता, फुले अर्पण करून ही पूजा करायची आहे. यानंतर अठ्ठेचाळीस दुर्वा घेऊन त्यांना हळदी कुंकू, अक्षता, फुले अर्पण करून या दुर्वा ज्या आहेत तर त्या देवीला अर्पण करायच्या आहेत. देवीला आवर्जून काकडीचा नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी कुंकवाच्या करंड्याच्या झाकणाची सुद्धा पूजा केली जाते. त्याचप्रमाणे ललिता पंचक स्तोत्र, ललिता सहस्रनामाचे पठण करावे. या दिवशी कुंकुमार्चन करावे. त्याचप्रमाणे संध्याकाळच्या वेळेला ललिता पंचमीची कथा वाचावी आणि वाचणे शक्य नसेल तर ती ऐकावी. आता या दिवशी व्रतपूजा कशी केली जाते? तर सकाळी लवकर उठून एखाद्या पवित्र नदीत स्नान करावे आणि तेथील वाळू जी आहे तर ती बांबूच्या टोपलीत घरी आणावी. या वाळूला ललिता देवीचे रूप मानून आपण ही पूजा करावी. त्याचप्रमाणे एक मंत्र म्हणत अठ्ठावीस वेळेला फुले व अक्षता ज्या आहेत तर त्या अर्पण कराव्यात. हा मंत्र असा आहे: ललिते ललिते देवी सौख्य सौभाग्यदायिनी, ललिते ललिते देवी सौख्य सौभाग्यदायिनी, या सौभाग्य समुत्पन्ना तस्मै दैवे नमो नमः, या सौभाग्य समुत्पन्ना तस्मै दैवे नमो नमः. तर हा मंत्र म्हणत आपल्याला अठ्ठावीस वेळेला फुले आणि अक्षता ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत. या दिवशी आपण उपवास करू शकतो. त्याचप्रमाणे रात्री जागरण करावे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला या वाळूचं, ज्या वाळूला आपण ललिता देवीचं रूप मानलेलं आहे तर या देवीचं आपल्याला विसर्जन करायचं आहे. त्याचप्रमाणे शक्य असेल तर पंधरा मुलींना आपल्याला प्रसाद जो आहे तर तो द्यायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला मुलांसाठी एक उपायसुद्धा करायचा आहे. प्रत्येक महिन्याच्या पंचमीला सरस्वतीचं पूजन केलं जातं. सरस्वती माता ही बुद्धीची देवता आहे. सरस्वतीचा ज्या व्यक्तीवरती आशीर्वाद आहे त्या व्यक्तीला कशाचीही कमी पडत नाही. जिथे माता सरस्वती आहे तर तेथे माता लक्ष्मीसुद्धा असते. आपल्या मुलाची प्रगती व्हावी असे प्रत्येक आईवडिलांना वाटत असते. ज्या ठिकाणी माता सरस्वतीचा वास आहे तर त्या ठिकाणी माता लक्ष्मी ही आपोआप येत असते. त्यामुळे जर आपल्या मुलांना सरस्वतीचा आशीर्वाद मिळाला तर माता लक्ष्मीसुद्धा आपल्या मुलांवरती प्रसन्न होते. मुलांची शिक्षणामध्ये प्रगती व्हावी, चांगले मार्क्स मिळावेत यासाठी एका पाटावरती पिवळं कापड अंतरायचं आहे. सरस्वतीचा फोटो किंवा मूर्ती ठेवून त्या फोटोला गंध, अक्षता, फुले अर्पण करायचे आहेत.
आणि हे करताना त्या मुलाचे आई वडील कोणीही ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या करू शकतात. मुलांनी स्वतः जरी केल्या तरीसुद्धा चालतील. यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर मुलांच्या जिभेवरती एक अक्षर काढायचं आहे. यासाठी दर्भाची काडी घ्यायची आणि ती नसेल तर सोन्याची तार किंवा चांदीची तार घेऊ शकता आणि काहीच नसेल तर आपल्याला बोटाने हे अक्षर काढायचं आहे. आता दर्भाची काडी तुम्हाला घ्यायची असेल तर ज्या ठिकाणी पूजा साहित्य मिळतं तर त्या ठिकाणी दर्भाची काडी मिळते. त्यानंतर काय करायचं, ही काडी किंवा तुमचं बोट जे आहे तर ते मधामध्ये बुडवायचं आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे तर तुमच्या मुलाच्या किंवा मुलीच्या जिभेवरती एम हे अक्षर काढायचं आहे. आणि हे सर्व आपल्याला सरस्वती मातेच्या मूर्तीसमोर किंवा तुमच्या देवघरासमोर बसून करायचं आहे. दर्भाची काडी जरी मिळाली नाही तरी अगोदर सांगितल्याप्रमाणे सोन्याची किंवा चांदीची तार घ्या किंवा आपल्या बोटाच्या साहाय्याने एम हा सरस्वतीचा बीजमंत्र आहे तर तो मुलांच्या जिभेवरती लिहायचा आहे. आणि यानंतर आपल्याला एका मंत्राचं अकरा वेळेला किंवा एकशे आठ वेळेला पठणसुद्धा करायचं आहे. आई वडील हे पठण करू शकतात किंवा तुम्ही हा मंत्र मुलांना म्हणायला सांगू शकता. आणि तो मंत्र असा आहे, ओम एम ह्रीम क्लीम श्रीम सरस्वते बुधजनने स्वाहा. ओम एम ह्रीम क्लीम श्रीम सरस्वते बुधजनने स्वाहा. यानंतर संध्याकाळच्या वेळेला रामरक्षेचं पठण करायचं आहे. तर अशा प्रकारे मुलांच्या जिभेवरती एम हे अक्षर फक्त आपल्याला काढायचं आहे, पण त्यापूर्वी आपल्याला ललिता देवीची पूजासुद्धा करायची आहे आणि सरस्वती मातेची सुद्धा पूजा करायची आहे. दिवसभरामध्ये तुम्ही हा जो उपाय आहे म्हणजे मुलांच्या जिभेवरती एम लिहिणं, तर हा उपाय कधीही करू शकता. फक्त ललिता देवीची पूजा जी आहे तर ती आपल्याला सकाळी लवकर स्नान करून आपल्याला शक्य तेवढ्या लवकर ही पूजा जी आहे तर ती करायची आहे. ललिता पंचमीचा दिवस फक्त वर्षातून एकदा येतो. नवरात्रीचा अत्यंत खास आणि महत्त्वाचा असा हा दिवस आहे. त्यामुळे या दिवशी आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी आपण हा जो उपाय आहे तर तो करायचाच आहे, ज्यामुळे सरस्वतीसोबत माता लक्ष्मीचा सुद्धा आपल्या मुलांना आशीर्वाद प्राप्त होईल.